Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नगर शहरात भंगार गँगचा तरुणावर तलवारीने हल्ला, मुशाहिद शेखसह आठ जणांवर गुन्हा दाखल. शहरात चाललं तरी काय? नगर शहरातील झेंडीगेट परिसरात चौदा ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजता गंभीर हल्ला झाल्याची घटना घडली. यात फैजान निसार जागीरदार, वय पंचवीस, वेलजी हाईट्स, नगर याच्यावर भंगार गँगने तलवारीने व रॉडने जीवघेणा हल्ला केला असून पंधरा हजार लुट लुटले गेले. यात फैजान गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी तातडीने सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार फैजान हा नेचर ड्रॉप मिनरल वॉटर कंपनीत काम करतो. काम संपून तो आपल्या सासऱ्याच्या घरी पत्नीला आणण्यासाठी पायी जात असताना झेंडीगेट पिंजरा गोश मार्केटजवळ दोन मजारासमोर त्याला काही इसमांनी अडवले आणि त्याच्यावर तलवारी व रॉड लोखंडी रॉडने हल्ला चढविला. यात हल्लेखोरात नसीर शेख उर्फ तुर्की, फरमान शेख उर्फ लुक्का, अरशान शेख, मुजाहिद शेख, अखिल शेख उर्फ घंटा, सरफराज शेख उर्फ कलेजी, सलमान शेख उर्फ दंगल यांचा समावेश आहे. कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहे.
Zero News, it's news impact.